नाही तर मग जी कोण मतदान करणार नाहीत ना त्यांना वालीत टाकलं जातं आणि हे प्रकार वारंवार गावामध्ये घडतात.
देशामध्ये व राज्यामध्ये लोकसभेचे वारे सुरू असताना आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. पिंपळवाडी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच यांनी थेट शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. कल्पेश पांगारे हे पिंपळवाडी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच आहेत. कल्पेश पांगारे यांनी काही दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला होता. तसेच गावामधील काही निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आवाज उठवला असता आमदार गोगावले यांनी त्यांना गावकीच्या भर सभेमध्ये धमकी दिली, असे कल्पेश पांगारे यांनी यावेळी सांगितले आहे. जर माझ्या जीवितास किंवा माझ्या कुटुंबियांच्या जीवितास बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी आमदार गोगावले जबाबदार असतील. तसेच आमदार गोगावले यांच्यावर कायदेशीर कारवाई न झाल्यास त्यांच्या निवासस्थानी ढालकाठी येथे आत्मदहन करण्याचा इशारा उपसरपंच कल्पेश पांगारे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी कल्पेश बाबू पांगारे, उपसरपंच, ग्रामपंचायत पिंपळवाडी. माननीय आमदार भरत मारुती गोगावले यांच्याकडून मला वारंवार धमक्या येत आहेत. याच्या आधी तीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मला व माझ्या कुटुंबाला गंभीररित्या आमदारांच्या काही हस्तकगुंडांनी मारहाण केली होती. त्याच्याबद्दल मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली असता माझ्या आईची स्टेटमेंट वगैरे काही घेतली नव्हती. आईलाही माझ्या मारहाण केली होती. त्याच्यानंतर परत आमदार मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये गेल गेल्यामुळे आमदार स्वतः येऊन मला जीवे ठार मारण्याची धमकी वगैरे देऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळं मी आमदारांच्या वारंवार धमक्यांना मी कंटाळलेलो आहे. त्यासाठी मी राष्ट्रपती महोदयांना स्वइच्छा मरणाची प परमिशन मा मागितलेली आहे. परत आमदारांच्या पक्षांना जर मतदान केलं नाही तर वारंवार गावामध्ये बहिष्कार टाकला जातो. मी पोलिसांना पण सांगितलं होतं की आमदारांकडून मला असा असा त्रास आहे. पोलीस प्रोटेक्शनसाठी मी मा मागितलं होतं तर पोलिसांनी सांगितलं मला की बाबा आत्ता काही पोलीस प्रोटेक्शन देता देता येत नाही आचारसंहितेमुळं. जर आत्या आचारसंहितेमुळं जर माझ्या जीवाला काय धोका निर्माण झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी पोलीस खात्याची. आणि जर आमदारांवरती काही कारवाई झाली नाही तर दिनांक सात जू जून दोन हजार चोवीस रोजी मी ढालकाठी येथील आमदारांच्या निवासस्थानासमोर मी व माझं कुटुंब आत्मदहन करणार आहोत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.